मनोज जरांगे पाटील यांच्या विरुद्ध समाजात मोठा भ्रम तयार केला गेला. जरांगे पाटील मुख्यमंत्र्यांना मॅनेज झाले आहेत असे चित्र तयार करून मनोज जरांगे पाटील यांची प्रतिमा खराब करण्याचं कारस्थान करण्यात आलं आणि जरांगे पाटील आपली फसगत होत आहे हे लक्षात आल्यावर पुन्हा उपोषणाला बसले. मात्र आता विषय गंभीर आहे. नमस्कार, तुम्ही पाहत आहात Bhannat Maharashtra. मनोज जरांगे पाटील आपला जीव धोक्यात घालून मराठ्यांच्या हक्कासाठी लढत आहेत. सरकारने दिलेली आश्वासने पूर्ण केली नाहीत किंवा करणार नाहीत, आपली फसगत झाली आहे असा विचार समोर येऊन जरांगे परत उपोषणाला बसलेत. आज सहा सात दिवस झाले जरांगे अन्न पाण्या वाचून आहेत. त्यांची प्रकृती चिंताजनक होत चालली आहे. अन्न पाण्याचा त्याग आणि औषधोपचारालाही मनाई करणाऱ्या मनोज जरांगे पाटील यांना अशक्तपणामुळे ग्लानी आली. जरांगेंच्या आंदोलनस्थळी मोठी गर्दी जमली आहे. मनोज जरांगे यांना पाणी पिण्याचा आग्रह आंदोलकांकडून करण्यात येत आहे. पाणी प्या म्हणत घोषणाबाजी सुरू आहे. तब्येत खालावली असल्याने मनोज जरांगे यांना पाणी पिण्याचा जोरदार आग्रह होत आहे. यानंतर नारायणगडाचे महंत शिवाजी महाराज यांनी आग्रहाने जरांगेंना पाणी पाजलं, पण जरांगेंची प्रकृती चिंताजनक असून त्यांना पाणीही घोटवत नाही, त्यामुळे कार्यकर्ते चिंतेत आहेत. जरांगे पाटलांची परत आमरण उपोषणाला बसण्याची भूमिका संशयास्पद असल्याचे छगन भुजबळ सांगत आहेत. भुजबळांच्या मते सरकार पंधरा फेब्रुवारीला आरक्षण देणार होते हे जरांगे पाटील यांना माहीत होतं आणि म्हणून आपण दहा फेब्रुवारीला परत आमरण उपोषण करावे आणि पाच दिवसात आरक्षण मिळालं की आरक्षणाचे श्रेय घ्यावे असा प्लॅन असू शकतो. परंतु सरकारला पंधरा तारखेपर्यंत आरक्षणाचं काम पूर्ण करता आलं नाही, त्याला वेळ लागू शकतो आणि इथेच घात झाला. आता त्यांचा तोल ढळू लागला आहे. ते मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री तसेच मला पण शिव्या घालत आहेत, आईवरून शिवीगाळ करत आहेत. अगदी जिल्हाधिकारी यांना सुद्धा त्यांनी शिवीगाळ केली आहे. जरांगे पाटील यांना वाटल्याप्रमाणे पाच सात दिवसात हे मराठा आरक्षण मिळणे अशक्य होत असताना आता जरांगे पाटील यांची प्रकृती चिंताजनक होत आहे. जरांगे पाटील यांनी परत उपोषणाला बसायची गरज नव्हती, त्यांना कदाचित पूर्ण श्रेय घ्यायचे असेल असा टोला भुजबळांनी लगावला आहे. जरांगे पाटील यांना सरकारनं फसवलं आहे. मराठा समाजाला आरक्षण कसं दिलं हे नेमकं स्पष्ट केलेलं नाही. आरक्षण देताना नेमके ओबीसींना फसवलं की मराठ्यांना असा प्रश्न करत महाराष्ट्र काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी भाजपमध्ये रामराज्य नव्हे तर रावण राज्य सुरू आहे अशी टीका केली आहे. जरांगे पाटील यांच्या उपोषणस्थळी दोन्ही उपमुख्यमंत्री का गेले नाहीत असा प्रश्नही पटोले यांनी केला. जनगणनेच्या आधारावर आरक्षण द्यायला हवं, पण केवळ संभ्रम निर्माण करण्याचं काम सरकारने केलं आहे. ओबीसी आणि मराठा समाजापैकी कोणाला कसे आणि काय आरक्षण दिले हे स्पष्ट करायला हवं. आरक्षण देताना फसवा फसवीचे राजकारण केले जात आहे. हे फसवे सरकार आहे. आरक्षणाचा अध्यादेश फडणवीस यांनी काढला होता, तेच आताही केले आहे असे नाना पटोले यांनी नमूद केले. भाजपाला जात निहाय गणना करून मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण द्यायचे नाही, ओबीसी समाजाच्या आरक्षणातून मराठा समाजाला आरक्षण देण्याची भाषा केली जात आहे. ओबीसींना मराठ्यांविरुद्ध भडकवण्याचा भाजपचा हा प्रकार आहे.
मराठा विरुद्ध ओबीसी वाद निर्माण करून भाजपाला महाराष्ट्राचं मणिपूर करायचं आहे, पण दोन्ही समाजातील जनतेने संयम बाळगावा असं आवाहन काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी केलंय. भाजपाने दोन हजार चौदाच्या निवडणुकीत मराठा समाजाला आरक्षण देण्याचं वचन दिलं, ते त्यांना पाळता आलं नाही. मात्र आम्ही केंद्रात आणि राज्यात सत्तेत आल्यास आरक्षणाची पन्नास टक्के मर्यादा वाढवू आणि कोणाच्याही आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण देऊ, असा दावाही काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी केलाय. राजकारण हे कसंही असू शकतं, पण त्यात सामान्य माणूस भरडला जातो. मराठा असो किंवा ओबीसी, प्रत्येकाला आपलं कुटुंब आहे. त्यांच्या भल्यासाठीच प्रत्येक जण अहोरात्र झटत असतो. प्रत्येकाला आपल्या परिवाराची चिंता असते, म्हणून आपला हक्क मागण्यासाठी अशी आंदोलने केली जातात. पण नाहक कोणाचा बळी जाऊन एखाद्याचा संसार उघड्यावर येणे सरकारला महागात जाऊ शकते. जरांगेंनी पण विचार करायला हवा. त्यांची समाजाला गरज आहे, कारण सर सलामत तो पगडी हजार. तर असेच नवनवीन अपडेट्स पाहण्यासाठी पाहत राहा Bhannat Maharashtra. Bhannat Maharashtra चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.